दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार.
मम्मी, बंद कर, मामाचा फोन आहे.
मी संस्कृती काळे. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिवस. आज आपण इथे भारताचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी खूप खास आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन होय. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. ह्या अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी बंड पुकारला. उठाव चळवळी, सत्याग्रह आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेरीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. अशा थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझे नमन. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहे, त्यांना माझा सलाम. ह्या मंगळ दिनी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवितात. शाळा, महाविद्यालय, कार्यालय इत्यादी ठिकाणी झेंडा फडकवितात. तसेच देशभक्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. भारत आपली मातृभूमी आहे आणि तिच्यासाठी अनेकांनी बलिदान दिले आहे, हे लक्षात ठेवून आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला आत्मनिर्भर व विश्वगुरू बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या सुद्धा आहे. आपण सर्वजण एकत्र येऊन या समस्यांवर मात केली पाहिजेत. चला तर मग आज आपण प्रतिज्ञा घेऊ की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या देशाला भारताचा भारतातील जगातील सर्वोत्तम देश बनवू. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की पानी न हो तो नदिया किस काम की, दिल आंखें आंखें न हो तो आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की, तो जिंदगी किस काम की. एवढं बोलून माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.